मी रमेश रावणजी संत, प्रभाग क्रमांक आठ. मी मागील वीस वर्षापासून समाजाचं अ, कार्यात सह सह सहभागी आहे आणि समाजात काम करत असताना समाजातील व्यक्तींना कशाप्रकारे आपला हक्क देता येईल यासाठी मी काम करत होतो. आणि या आठ वर्षानंतर जो समाजासाठी काही एक वेळ आलेली आहे, त्या वेळेचा एक उपयोग समाजासाठी व्हावा म्हणून मी प्रभाग क्रमांक आठमधून उमेदवारी दिली होती. इच्छुक उमेदवार आमचे सहा ते पाच ते सहा होते. जेही असेल, समाजातील जेही व्यक्ती आहेत, त्या व्यक्तींना कडून एखादा जरी व्यक्तीला आम्हाला जर हे मिळालं असतं अ, प्रतिनिधित्व, तरी आम्ही समाधानी असतो. परंतु B J P B J पीने आमच्यासोबत एक प्रकारचा खेळच केलेला आहे आणि हा खेळ बी जे पीला खूप मोठ्या प्रमाणात भोवणार आहे. आम्हा आमच्या समाजाचा जोही व्यक्ती उभा आहे, त्या समाजाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू आणि त्यांना निवडून आणण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. जे काही घडलं बी जे पी पक्षात, माझी उमेदवारी सर्व एरियामधून माझी उमेदवारी एक नंबरवर असताना, सर्वेमध्ये एक नंबरवर असताना, रात्री साडेदहापर्यंत की रमेश संत, तुमची उमेदवारी पक्की झालेली आहे असे जाहीर केलेले असताना सुद्धा रात्री बारा वाजता कोणता प्रकारचा खेळ केला या या पक्षांनी आणि माझी सीट काटण्यात आली. तो खेळ या स या पक्षाला खूप मोठं भोवणार आहे हे लक्षात घ्या.